Hi, Sonam Smart Silai channel madhe mi Sonam tumha sarvancha agdi manapasun swagat karte. तर बघा, नवीन शिकत असताना ज्यावेळेस आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही आणि आपल्याकडून चुकून का होईना दोन्ही बाह्या हे एकाच बाजूच्या होतात. अशा वेळेस काय करावं हे समजत नाही. तर बघा, दोन्हीही बाह्या एकाच बाजूच्या होऊ नयेत त्यासाठी आपण कशा पद्धतीने अस्तरवरती बाही ठेवली पाहिजे हे तुम्हाला मी पुढे सविस्तर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने अस्तरवरती बाही ठेवली पाहिजे जेणेकरून बाही ह्या दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या होतील. ओके, तर बघा, अस्तरची बाही इथे मी कटिंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. ओके, आता काय करायचं आहे, अस्तर आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि ब्लाऊज पीस जो आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे. बघा या पद्धतीने समोरासमोर, आणि तीच बाजू आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. ब्लाऊज पीसच्या बाहीची सरळ बाजू वरती ठेवल्यानंतर आपल्याला एका बाहीवरती अस्तरच्या दोन्हीही बाह्या ठेवायच्या आहेत आणि एक बाही उचलून आपल्याला दुसऱ्या ब्लाऊज पीसच्या बाहीवरती ठेवायची आहे. यामुळे काय होतं, दोन्हीही बाह्या ह्या वेगवेगळ्या होतात, एकाच बाजूच्या होत नाहीत. ओके, तुम्हाला दुसरे एक उदाहरण दाखवते. तर बघा, इथे मी दुसऱ्या ब्लाऊज पीसच्या बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. ही सुद्धा अस्तरची बाही आहे. आता बघा, ज्याप्रमाणे मी कटिंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे मी घेतलेलं आहे. ओके, अस्तर साईडला ठेवून घेतलेलं आहे. आता बघा, ब्लाऊज पीसची बाही जी आहे ती मी उलट्या साईडने ठेवलेली आहे. ओके, आणि तीच बाजू मी सरळ करून घेणार आहे. बघा या पद्धतीने आधी उलट्या साईडने बाही ठेवून घेतली समोरासमोर आणि तीच बाजू मी सरळ करून घेतलेली आहे. ओके, आणि त्याच्यावरती बघा एका साईडला आपल्याला दोन्ही अस्तरच्या बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत. एक कोणत्याही एका साईडला ठेवली तरी चालते आणि फक्त एक बाही उचलून दुसऱ्या ब्लाऊज पीसच्या बाहीवरती ठेवायची आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला अस्तरच्या बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे तुमच्या बाह्या ह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, आता तुम्हाला बाही कशी तयार करायची ते दाखवते. तर बघा, सरळ बाजूवरती आपण अस्तरची बाही या पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आता बघा, खालून आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा एकसारखी पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, एका बाहीला मी पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाहीला सुद्धा मी इथे पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. तर बघा, ज्यावेळेस डिझाईनचा ब्लाऊज पीस असतो त्यावेळेस आपल्याला पटकन लक्षात येते की सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती. पण त्याच ठिकाणी जर प्लेन ब्लाऊज पीस असेल तर मात्र आपल्या लक्षात येत नाही की सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती. त्यावेळेस बघा, आपल्याकडून दोन्हीही बाह्या हे एकाच बाजूच्या होतात. त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती बाही ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या दोन्ही बाह्या वेगवेगळ्या होतात. ओके, तर बघा, पाव इंचावरती दोन्ही बाह्यांना मी टीप मारून घेतलेली आहे. आता या पद्धतीने बाही ओपन करून आपल्याला डाब टीप मारून घ्यायची आहे. ओके, डाब टीप ही अस्तरवरती मारून घ्यायची आहे.
बाही तयार करताना दाबटीप द्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण दाबटीप दिल्यामुळे अस्तर जो आहे तो आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होतो आणि बाहीची फिनिशिंग अगदी सुंदर दिसते, त्यामुळे दाबटीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. ओके, तर बघा दाबटीप मी देऊन घेतलेली आहे. तर बघा मी या पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. ओके, तुम्ही बघू शकता आपण जे पाव इंचावरती टीप मारलेली आहे त्याच्यावरती बरोबर आपली दाबटीप बसलेली आहे. आता बाही या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे, म्हणजेच अस्तर आतमध्ये गेलं पाहिजे, अजिबात वरती अस्तर दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. बघा दाबटीप दिल्यामुळे अगदी इझिली आपल्याला टीप मारता येते, अस्तर अजिबात वरती दिसत नाही. तर बघा अगदी कडेने इथे मी टीप मारून घेत आहे. तुम्हाला जर परफेक्ट बाहीचं कटिंग करता येत नसेल, बाही जोडताना तुम्हाला बाही कमी पडत असेल किंवा बाहीला चुन्या पडत असतील तर आपल्या चॅनलवरती खूप सारे बाही कटिंगचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओज बघा, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट बाहीचं कटिंग करता येईल. ओके, तर तुम्ही बघू शकता आपल्या बाहीची फिनिशिंग अगदी सुंदर आलेली आहे. आणि आता आपण अस्तर जॉईन करून घेणार आहोत. बाहीला अस्तर जोडताना व्यवस्थित अस्तर जोडायचं आहे, ब्लाऊज पीसवरती चुन्या दिसणार नाहीत याची पूर्ण काळजी घेत आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला माझ्या व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटावं असाच माझा प्रयत्न असतो. तर बघा बाहीला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण दुसरीसुद्धा बाही तयार करून घेऊया. तर बघा ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो ना त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी खूप अवघड वाटतात, पण जसं जसं आपण सराव करतो ना तसं आपल्याला ह्या गोष्टी खूप सोप्या व्हायला लागतात. त्यामुळे प्रयत्न सोडायचे नाहीत, प्रयत्न करत राहायचे आहेत. तर चला दुसरी बाही तयार करून घेऊया. सेम ॲज it is आपल्याला दुसरी बाही तयार करायची आहे. ओके, तर बघा बाहीला आपण पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता बाही ओपन करून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघितलं दाबटीप दिल्यामुळे आपल्या बाहीला खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे, त्यामुळे दाबटीप द्यायला अजिबात विसरू नका. तर बघा दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता बाही आपल्याला या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दाबटीप दिल्यामुळे आपण अगदी इझिली टीप मारू शकतो. ओके, काही प्रॉब्लेम येत नाही आणि अस्तरसुद्धा वरती दिसत नाही. बघा मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर जोडून घेऊया.
तर बघा मग मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आपण बाही अस्तरवरती कशा पद्धतीने ठेवली पाहिजे जेणेकरून आपल्या दोन्हीही बाह्या ह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाहीत, हे अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल. ओके, बघा आपण ब्लाऊज पीस कटिंग करताना पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करतो, बरोबर, आणि तेच अस्तरचं कटिंग ठेवून आपण ब्लाऊज पीस कटिंग करतो, बरोबर. मग काय करायचं आहे, आपल्याला सेम जसं कटिंग केलेलं आहे तसं कटिंग घ्यायचं आहे. ओके, आता जसंच्या तसं कटिंग घेतल्यानंतर ब्लाऊज पीसच्या बाह्या आपल्याला उलट्या साईडने ठेवायच्या आहेत, समोरासमोर. ओके, आणि त्याच बाह्या आपल्याला सरळ करून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज पीसच्या बाह्या सरळ ठेवून घेतल्या. आता आपल्याला अस्तरच्या बाह्या एका कोणत्याही एका बाजूवरती ठेवायच्या आहेत. ओके, आता काय करायचं आहे, आपल्याला एक वरची बाही उचलून दुसऱ्या बाजूवरती ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, दोन्ही बाह्या ह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतात. ओके, एकाच बाजूच्या होत नाहीत. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या दोन्ही बाह्या ह्या दोन बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाही. ओके, तर बघा दोन्ही बाह्या ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेते. आता बाही कट केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला बाही चेक करायची आहे. बघा या पद्धतीने. ओके, या पद्धतीने बाही चेक केल्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस ब्लाऊजची फिटिंग करतो त्यावेळेस बघा बाहीचे मुंड्यातले जोड जे आहेत ते ना खालीवर येतात, बरोबर ना. तर ते मुंड्यातले जोड ना अजिबात खालीवर येत नाहीत, ते एकसारखे येतात. त्यामुळे बाहीचं कटिंग करताना तुम्हाला या पद्धतीने बाही चेक करून घ्यायची आहे. ओके, तर बघा दोन्ही बाह्या हे एकाच बाजूच्या होऊ नयेत यासाठी आपण कशा पद्धतीने अस्तरवरती बाही ठेवली पाहिजे जेणेकरून दोन्ही बाह्या ह्या दोन बाजूच्या होतील. ओके, हे अगदी तुम्हाला मी सविस्तर दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. तर बघा तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या दोन्हीही बाह्या या दोन बाजूच्या झालेल्या आहेत, एकाच बाजूच्या अजिबात झालेल्या नाहीत. ओके, चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, thanks for watching.